नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त कांदे पोहे. तर बघा, इथं मी एक वाटी पोहे घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो पोहे घेतलेला आहे मी, वजनी 500 ग्रॅम. आणि इकडे मी हे जुनं पोहे घेतलेलं आहे आणि असं जाडवाला घ्यायचे पोहे. जाडवाला आपण ज्यावेळेस पाण्यात टाकतो तर त्यावेळेस त्याचा असा चुरा होत नाही, म्हणून जाडच पोहे मी इथं घेतलेला आहे. आणि ह्या चाळणीने असं स्वच्छ गाळून घेतलेलं आहे मस्त. तर आता मी अगोदर पोहे भिजवून घेते. मस्त कांदे पोहे बनवणार आहे मी आज. तर आता आपण पहिले अगोदर भिजवून घेऊ. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे छान असं, जे खराब पाणी ते निघून जाईल व्यवस्थित. छान चोळून घ्यायचे. आणि हे जाड पोहे आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, असं चोळलं तरी. तर बघा, इथे खराब पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी काढून घ्यायचे. जुनं पोहे घेतलेले त्याच्यामुळे थोडंसं पाणी खराबच निघेल. आता मी परत दुसऱ्या पाण्याने परत धुवून घेते. आता हे पाणी परत काढून घ्यायचे. पूर्ण पाणी काढून घ्यायचे, पाणी त्याच्यात ठेवायचं नाही. तर बघा, मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर बघा, छान असं दोन पाण्याने मी धुवून घेतलेले पोहे आणि पूर्ण पाणी काढून घेतलेले, बघू शकता तुम्ही. आता पोहे पण छान मस्त भिजलेला आहे. आणि आता मी गॅसवर आता कढई ठेवते मी. आता आपण मस्त कांदे पोहे तयार करून घेऊ. तर बघा, मी इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती अगोदरच. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ.
तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मोहरी टाकते आणि जिरं. जिरं बघा छान तळलं गेलेलं आहे. आता त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. मी कढीपत्ता थोडा जास्तच घालणार आहे. आता इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. आता हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. 2 मिनटं अगोदर हिरव्या मिरच्या छान अशा तळून घेऊ तेलामध्ये. तर बघा 2 मिनटं तळून घेतले मी, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला, तिखटपणा पण निघून गेला. आता मी त्याच्यात कांदे ॲड करणार आहे. तर इथे मी 2 कांदे घेतले होते आणि असे थोडेसे मोठे मोठेच कापलेले आहेत मी. आणि कांदे जास्त घ्यायचे पोह्यामध्ये, तरच पोहे खायची मज्जा येते मस्त. कांदे सुद्धा छान भाजून घ्यायचे. थोडासा कलर चेंज झाल्यानंतरच त्याच्यात शेंगदाणे ॲड करू आपण. कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. आणि शेंगदाणे बघा मी अगोदर भाजून घेतले होते, पण मी साल नाही काढणार आहे त्याची, तशीच राहू देणार आहे. आता तेलाने थोडंसं 1-1.5 मिनटं छान असं तळून घेऊ शेंगदाणे सुद्धा. तर बघा छान कांदा छान असा तेलामध्ये भाजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद पावडर टाकू. तर मी इथं अर्धा चम्मच घेतलेली आहे हळद पावडर. हळद पावडर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घ्यायचे, आपल्या अंदाजे मीठ टाकून घ्यायचं. आणि आता परत छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला असं मस्त पोहे मोकळे मोकळे असे सुटसुटीत करायचे आहेत मस्त.
तर बघा, कांदे छान भाजले गेले तेलामध्ये. आता बघा, इथं आपण पोहे अगोदरच भिजवून घेतलेलं होतं आणि बघा किती छान झालेले, मस्त मऊ आणि लुसलुशीत पोहे आहेत. आता आपण पोहे ॲड करून घेऊ. आणि आता मी गॅस कमीच ठेवलेला आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ. बघा किती छान झालेले मस्त आणि कलरही छान आलेला आहे मस्त. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं वाफेत शिजवून घ्यायचे मस्त आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर मी आता 2 ते 3 मिनटानंतर बघते. तर चला आता बघू आपण. 3 मिनटं झालेली आहेत. छान झालेले आहेत पोहे मस्त आणि असे मोकळे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, सुटसुटीत मस्त एकच नंबर झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये निंबू घेतलेला आहे बघा तुम्ही, आणि तो निंबू आता पिळून घेणार आहे. त्याच्यातले जे बी आहेत ते मी काढून घेतले आहेत अगोदरच. तर आता आपण हा पूर्ण निंबू पिळून द्यायचा आहे मस्त. अशा प्रकारे मी अख्खा एक निंबू घेतलेला आहे. निंबू छोटा होता त्याच्यानं मी अख्खा टाकलेला आहे. आणि आता परत छान असं मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला निंबू जर आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. एकच नंबर झालेले पोहे मस्त कांदे पोहे.
बघा, आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करू. आणि निंबू पण आपण टाकला आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं परत मिक्स करून घेऊ. कोथिंबीर आणि निंबूचा जो रस टाकला तो छान असा मिक्स होऊन जाईल मस्त. तर मी आता परत त्याच्यावर 1 मिनिट झाकण ठेवणार आहे, जास्त नाही. आता आपले पोहे रेडी झालेले आहेत. तर चला आता पाहू. तयार झालेले आहेत आपले कांदे पोहे मस्त. आणि बघा किती मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, एकच नंबर झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.